सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व उपस्थित गण, प्रथमतः अकोले तालुक्यातून सर्वात कमी मतं पडण्याची आणि आम्ही कशातरी कामामध्ये कमी पडलो याची सर्वस्वी जबाबदारी मी माझ्या व्यक्तिगत डोक्यावर घेत आहे. मी व्यक्तिगत स्वतःला जबाबदार धरत आहे, परंतु ही व्यक्तिगत जबाबदारी घेतल्यानंतर मला एक हिंदी चित्रपटामधला सुद्धा शेर माहिती आहे. हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था. हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था. जहां हमारी कश्ती डूब पड़ी वहां पानी ही कम था. या हिंदी चित्रपटातील शेराप्रमाणे थोडं आत्मपरीक्षण सुद्धा गरजेचं आहे. निश्चितच कॉम्रेड नवाळी असोत, देशमुख असोत किंवा माजी आमदार देशमुख असोत, यांच्या काळापासून आमचा अकोले तालुका हा पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीचा जरी राहिलेला असला तर ह्या पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीमध्ये अपप्रचाराला सुद्धा बळी पडण्याचं प्रमाण हे आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर दोन ते तीन महिने अगोदर दुर्गम भागामध्ये संविधान बचाव रॅली नावाचा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये घडल्यामुळं आणि भारतीय राज्यघटनेलाच एक प्रकारची मोठ्या प्रकारची भीती आहे असं वातावरण निर्माण केल्यामुळं आणि शेती शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी यांना वेगळ्या प्रकारची भुरळ पाडल्यामुळं निश्चित मतदानावर जरी परिणाम झाला असला तरीही आम्हाला, मग मी स्वतः का असेना, मी स्वतः का असेना, आत्मपरीक्षणाची गरज आहे. शेवटी पुन्हा तेच, हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था, जहां कश्ती डूब पड़ी वहां पानी कम था.